shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. विळद घाट येथील डॉक्टर विखे पाटील फाउंडेशन येथे सामाजिक न्याय व दिव्यांग सशक्तीकरण विभाग यांच्या वतीने दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांना मोफत सहाय्यक साधने उपलब्ध करून देण्यासाठी प्रधानमंत्री दिव्यांग केंद्राचे शुक्रवारी उद्घाटन झाले. शहरातील ख्रिश्चन धर्मीयांनी जावळ्याचा रविवार उत्साहात साजरा केला. या निमित्ताने काढण्यात आलेल्या फेरीमध्ये आबालवृद्ध उत्साहाने सहभागी झाले होते. ahmednagar पहिली मंडई हतमपुरा चर्चच्या वतीने या फेरीचे आयोजन करण्यात आले. माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या दीर्घायुष्यासाठी मीरावाली दर्गा पहाड येथे विशेष प्रार्थना करण्यात आली. या प्रसंगी दर्गावर चादर अर्पण करण्यात आली. यावेळी वंशवाळ विश्वस्त मुजावर कमिटीचे सदस्य उपस्थित होते. यावेळी बाबासाहेब जागीरदार, हाजी जागीरदार, पप्पू जागीरदार, अल्ताफ जागीरदार आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगर शहर व उपनगरात मिळून लहान मोठे असे एकूण 41 ओढे नाले आहेत. बहुतांश नाल्यावर अतिक्रमण झाले असून काही ठिकाणी नाल्यांचे प्रवाह बंद करून त्यावर बांधकाम करण्यात आले, तर काही ठिकाणी पाईप टाकून प्रवाह बंदिस्त केले आहेत. पक्की बांधकाम झाल्याने अनेक ठिकाणी प्रवाह अरुंद झाले. प्लास्टिकच्या कचऱ्यामुळे मोऱ्या कोंडल्या आहेत. अशा स्थितीत जोराचा पाऊस झाला तर पुराचा धोका वाढणार आहे. शीख पंजाबी समाजाच्या नवीन वर्षाची सुरुवात शहरातील गोविंदपुरा येथील भाई दयासिंगजी गुरुद्वारमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाने झाली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. हा दिन बैसाखी सण म्हणून साजरा केला जातो. यानिमित्त गुरुद्वारमध्ये 3 दिवस कथा, भजन, रक्तदान शिबिर आदी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.